ऊस दिला पैसे द्या, शेतकऱ्यांचा संताप उसळला. तीन सप्टेंबर शेवगावात स्वाभिमानींचा रस्ता रोको. शेवगाव तालुक्यात उस उत्पादक शेतकऱ्यांचा संताप उसळला आहे. केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याने दोन हजार चोवीस पंचवीस गळीत हंगामात शेतकऱ्यांकडून ऊस खरेदी केला, पण आज आठ महिने उलटून गेले तरी ऊस बिले मिळाली नाहीत. यामुळे शेतकऱ्यांच्या सहनशीलतेचा अंत झाला असून तीन सप्टेंबर रोजी शेवगाव येथील क्रांती चौकात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली तीव्र रस्ता रोको आंदोलन होणार आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की कारखान्यात तयार झालेली साखर, भुसा, मळी यांची विक्री झाली, मात्र पैसे कुठे गेले हे कळत नाही. कारखाना पदाधिकारी आणि संचालक मंडळावर मोठ्या आर्थिक गैरव्यवहाराचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. तालुक्यासह आसपासच्या भागातील शेकडो शेतकरी या आंदोलनात सहभागी होणार असून ऊस दिला पैसे द्या ही घोषणा निनादणार आहे. प्रशासन सज्ज नसल्यास वाहतुकीवर मोठा परिणाम होऊ शकतो. अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.